तर मंत्री विखे पाटलांच्या विधानाचे Nanded मध्ये आता पडसाद उमटत आहेत. Nanded मधील शेतकऱ्यांकडून विखे पाटलांच्या विधानाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
मात झाला साहेब या लोकायला. त्यांचे मोठमोठ्या लेकरायचे भ्रष्टाचार करायलेत, हे करायलेत, त्यांचे तीनशे तीनशे कोटी रुपये माफ करायलेत, पण शेतकऱ्याविषयी काहीच नाही. विजय मल्ल्यासारखे माणसं भारतात बुडून जाऊन बाहेर देशात चलेत आणि शेतकऱ्याविषयी आम्हाला काहीच नाही म्हणाले. हे शेतकऱ्याची थट्टा मांडली त्यानं. आधी त्याने त्याच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी आमची शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे.
एक तर शेतात पिकत नाही, वरून कर्ज माफ म्हणजे तुम्ही कसं करणार आता? मुल्लक नाही तुम्ही.
आता त्याच्याशिवाय पर्यायच नाही साहेब, नाही तर आम्हाला फाशीच घ्यावं लागते, वेळच नाही ना.
निसर्गाने आपत्ती झाल्यानंतर आमच्याकडे पर्याय नाही. एकरी चाळीस हजार खर्च झाल्यानंतर सोयाबीन होतं आहे दोन तीन क्विंटल, मग ते पंधरा हजार सोयाबीन आले, खर्च चाळीस हजार, मग आम्ही कर्ज काढून होतं, माफी मागून होतं, काय करावं सर? याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. सरकारनं माफी करून सर्व शेतकऱ्याची आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. तुम्ही का आशान करणार जनतेच्याच पैशातून तुम्ही टॅक्स वसूल करून देत आहे, तुमच्या काय घरचं देत नाही.
त्यांना आमचं एक म्हणणं आहे की तुम्ही जे सोसायटी आहेत ते पूर्ण विकून खाल्या बँका, आणि तुम्ही आज म्हणता की शेतकरी हे कर, तुम्ही जर विकून जर खाल्या नसत्या तर आज आम्ही जाग्यावरती शेतकरी राहिलो असतो. पण तुम्ही बँका लुटता आणि शेतकऱ्यांना म्हणता की तुम्ही न कर्ज नंतर काढसाल आणि कर्ज नंतर अजून शेतकऱ्या माफ करा म्हणता सरकारला, सरकारवर उठता. तुम्ही आमच्या सोयाबीनला दहा हजार रुपये हमी भाव द्या, तुमची भीक नका आम्हाला, कशाला तुमची भीक देता?
विखे पाटलाला काय लागलं तिथं, काय लागते इथं? तीन एकरामध्ये काय उत्पन्न होते काय नाही, किंवा शेतीचा नांगर फिरवला का त्यांनी? शेतकरी पुत्र म्हणून जे म्हणवतात, कधी शेतकऱ्याचं काही दुःख वगैरे घेतलं का तुम्ही? तुम्हाला काय माहिती आहे आम्ही काय सोसायट्या घेतल्या? सोसायट्यावर सगळे स सभासद तुमचे, सोसायट्या बुडवतात तुम्ही, नाव आमचं घेता शेतकऱ्याचं. त्याच्यासाठी ह्या गोष्टी तुम्ही अशा न करता आम्हाला जी काही शासकीय मदत जी जाहीर झालेली आहे ती आमच्या खात्यावर तात्काळ देऊन आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. तुम्ही विनाकारण आमच्या ह्या गोष्टी अशा भडकवण्यासारखं करू नाही शकत.
भाजप सरकार हे पुरं लबाडाचं सरकार आहे आणि ते आता सुद्धा हे म्हणतात की आम्ही हरभऱ्याला दहा हजार रुपये देतो, ते पण आलेले नाही. आणि काल नासाडीमध्ये म्हणतात की आम्ही सतरा साडेसतरा हजार रुपये देतो, त्याचा मला एकही रुपया आलेला नाही. तुम्ही चेक करू शकता. माझा गट नंबर आहे शं चौवेचाळीस आणि त्रेचाळीस, या गट नंबरवर मला एकही रुपया आलेला नासाडीचा अजून आलेला नाही. कुठले दहा हजार रुपयेसुद्धा आलेले नाही.